शुभ रात्री सर्वांना. तुम्ही म्हणत असाल ही भाजी कशाची बनवायला लागल्या ताई, तर आहे ना ही भाजी बनवायला लागलेली आहे मी. मस्त आपला वांग आणि बटाटा. वाव वाव <laughs> कारण लई दिवसातून वांग आणि बटाट्याची भाजी बनवायला लागलेली आहे मी बरं का. हां, तर आता ह्याच्यासाठी मी काय काय घेतले तुम्हाला सांगते निवांतपणे, कारण निवांत नाही बरं का माझ्या जीवनात, तर निवांतपणा नाहीच आहे. सगळं पळत पळत आणि घाईघाईत सगळं काम आहेत. आज दिवसभर तुम्हाला माहिती आहे ना, व्हिडिओ पण आलता छोटासा मिनी ब्लॉग. मी बहादूरगडला गेलतीस, त्याच्या आधी पण लय अजून म्हणजे स्ट्रगल, म्हणजे कुठं कुठं गेलती लय फिरून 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 फिरून. तुम्ही माझा अवतार पण बघितला असेल किती थकलेली होती मी, है ना. तर लय थकून आलेली आहे. तर चला ते पण सांगल. कपडे वगैरे काय आणायचे होते माझे सगळे ना, हे टी शर्ट हे फाटलेले आहेत. तर ते टी शर्ट फाटल्यामुळं <laughs> मला तर पहिले टी शर्ट आणायला गेले, ते टी शर्ट पजामे आपल्या घरात घालायला, हां घरातले आपले कपडे घालायचे ती घेऊन आलेली आहे. आणि पोरांसाठी उद्या झेंडा आणला, उद्या नाही का झेंडा वंदन आहे 15 ऑगस्ट. हां, तर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का सगळ्यांना. हां, तर आता हे आहे ना, हे मी वांग हे बघा बटाट्याचे साल काढून घेतलेलं आहे. हे बघा मस्तपैकी दिसतोय का बटाटा, नसन दिसत तुम्हाला, थांबा काढते वरती. हे बघा, हे बघा बटाटा. हा, तर हे बघा बटाट्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि वांग असं चिरून घेतलेलं आहे. तर आपल्याला बनवायचं आहे मस्त रस्सा भाजी, वांग बटाट्याची रस्सा भाजी. थंबनेल आपलं हेच असणार आहे, वांग बटाट्याची रस्सा भाजी. तर हे बघा त्याच्यासाठी कांदा, हिरवी मिरची, लसण, थोडंसं अद्रक, टमाटर, हळदी, लाल तिखट, नमक, हे सगळं आहे बघा ह्याच्यात टाकले आणि सगळं पेस्ट करून मस्तपैकी. आणि आता हे बघा चढवले, म्हणजे ह्याच्यात छोक दिला आहे राईच्या तेलामध्ये. तर आता राईच्या तेलामध्ये छोक तर दिलेला आहे मी, पण आता हे चांगलं व्हायला लागलं आहे, तर ह्याला कमी आचवरच होऊन देणार आहे, कारण जवळ ह्याचं तेल सुटत नाही ना वरती चांगलं, तर आपलं हे गिरवी तयार नाही झालेली म्हणायचं. जेव्हा आपलं तेल वरती येईल ना तेव्हा गिरवी तयार झाली म्हणायचं. आणि मग आपण हे बघा हे टाकून घ्यायचं, वांग बटाटे टाकून घेणार आहे. तवर हे बघा मी तुम्हाला काय सांगू, आता माझं पीठ पण मळायचं चाललेलं आहे संगच. हे बघा गोळा मोठा लट गोळा मळून घेतलेला आहे. आता पोरं म्हणताल तर पोरं दोन्हीचे दोन्ही तिकडे गेलेले आहेत. राशन आज आहे ना रेशनिंगचं राशन वाटायला लागल्यात, गहू, साखर, तेल ते आणायला गेलेले आहेत पोरं. तर रात्रीचं बघा आता 8 वाजून गेल्यात, तर आता रात्रीचंच लाईन लागलेली तिथं आणत्याला आता पोरं राशनचं गहू ते घेऊन येतील. तर आता मी हे काय आता असं पीठ मळायला लागलेली आणि मळलं आहे पीठ.
है ना. तर चला आता तुम्हाला माझा स्वयंपाक चाललेला आहे जोरात, मी तुम्हाला आता भेटेल मला वाटतंय. हे बघा, हे बघितले तुम्ही स्टार्टिंग, हा पीठ मळताना पण दाखवलं. आता मी जेवताना भेटू आता थोडंसा, कारण एवढं घाम आणि एवढं इथं आहे ना वातावरण आहे ना लय खराब आहे, क्लायमॅक्स लय खराब. <laughs> तर चला भेटू आपण परत पुढं. तर चला हे बघा मस्त स्वयंपाक चालू आहे आपला. हा छान बघा भाजी पण व्हायला लागलेली आहे छान, वांग बटाट्याची रस्सा भाजी. आता रोट्या पण चालू आहेत आणि पोरं गेल्यात कुपन आणायला, तर अजून काही पोरं आलेली नाही आहेत. तर आता मी इथंच व्हिडिओ एंड करणार आहे, कारण आता पोरांना लय उशीर होणार आहे, 9 वाजले. तर आता मी कवर वाट बघू सांगा. तर त्याच्यामुळं मी आता आहे ना व्हिडिओ इथंच एंड करणार आहे. पोरं दोन्हीच दोन्ही गेल्यात कुपन आणायला, आणि गरमी एवढी आहे ना, एवढी गरमी आहे की लई जास्त असं टेन्शन आलं आहे का नाही ह्या गरमीमुळं. काय माहिती केव्हा थंड असा मोसम होतोय, नाहीच आहे असा मोसम, थंड थंड नाहीच आहे, उगं येड्यागत झाले सगळं. चाललंय आता स्वयंपाक एकटीचाच, कोणी काय केलं कोणी काय केलं. <laughs> मी तर बनवलंय बघा बटाट्याचं वांग्याचं कालवण आणि ह्या बघा अशा टोपलं भर अशा ह्या रोट्या, ह्या टोपलं भर रोट्या बनवल्यात. आणि हे बघा ही आपली मस्तपैकी अशी वांग्याची अगदी मस्त झणझणीत अशी चुरून खायला, चुरून चुरून खायसारखी भाजी बनवली. हे बघा बटाटा आणि वांग मिक्स आहे. हा अजून काही झालेलं नाही आहे हे, तर लागले व्हायला आत्ता, तर म्हणजे मी टाकले त्यात पाणी वगैरे सगळं. तर आता हे होईल. आता जेवताचा काही व्हिडिओ येणार नाही आहे तुम्हाला. बाकी बघा कसा वाटला छोटासा व्हिडिओ, चाललेला आहे स्वयंपाक. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण पोरं नाही, देवाची दिवाबत्ती आहे ना, रोहनने आंघोळ करून दिवाबत्ती करून गेलेला आहे तो. हा पण अजून काय त्याला बघू आता. चाललंय देवाचं पण झालंय, माझं पण आता चाललेलं आहे स्वयंपाक. तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, कारण लय गरम व्हायला लागलंय. आता तुम्हाला जर का माझा चेहरा दाखवला ना तुम्ही मसाल खरंच लय म्हणजे लय एवढं गरम व्हायला लागलं, दिसणार तर नाही अंधारात, पण तरी पण घ्या सगळ्यांनी काळजीने, एकदा दाखवायचा प्रयत्न करते. बघू बघा बघा दिसतंय का? काय नाही दिसत ना, नाही दिसत, लय गरम होतंय. चला तुम्हाला दाखवू का, हो का भाजी अजून सुद्धा व्हायला लागली हा. हे बघा मस्तपैकी वांग्याची भाजी बनवलेली आहे.
आता तुम्हाला दाखवते मी, रोट्या पण झालेल्या आहेत बरं का आपल्या. आता तुम्हाला दाखवते मी कपडे आणलेली, थोडंसं एक झलक. हे झेंडावंदन, हे झेंडावंदन आणलेलं आहे. तर हे तर आता हे तर राहू द्या, तुम्हाला माझे कपडे दाखवते. छोटीशी शॉपिंग केलेली. हां, हे आपल्या गणपती बाप्पा मोरया, हे मयुरेश्वर म्हणजे मयुराची मयूर हे डिझाईन बघा. हो का, आपल्या गणपतीला आणलेली एक राखी, गणपती बाप्पा मोरया, दिसली का बघा. हो मोर आहे, मोर मोर आहे बरं का. हे दिसतंय का हो? माझा हात पण थरथर कापतो, थांबा. हे बघा, चला हाय मोर आहे, मोराची आणली राखी. आणि कपडे, कपडे बघा मी आणल्यात. तुम्हाला कपडे दाखवू का? मेन काम माझं हे होतं कपड्याचं, तर कपडे घेऊन आलेली आहे मी. मस्त नाईट पॅन्ट, काय म्हणतात ह्याला, नाईट पॅन्टच म्हणत असतील. तर हे बघा, ह्याचे काय ह्यात रेट आहे का बघा तुम्ही, काय लिहिलेलं आहे मला नाही माहिती आहे, काहीतरी लिहिलेलं आहे हे, तर जाऊ दे, लिहिलेलं असेल जे असेल. हे बघा, एकतर ही आणली पॅन्ट, आतून पण बघा कपडा स्ट्रेचेबल आहे, स्ट्रेचेबल. हे बघा, हे बघा स्ट्रेचेबल आहे. हे बघा असे हे स्ट्रेचेबल आहे. तर हे बघा हे दोन आणल्यात. हे बघा खालीपर्यंत हे पायजामा. हे बघा, हे तर आहे एक. हे बघा खालून सुद्धा दाखवू का तुम्हाला. हे बघा असे मोठे मोठे आहेत चांगले, हवा हवाई म्हणजे खालून पायाला, कारण इकडे हरियाणामध्ये सलवार आहेत ना, ते टाईट असते सलवार खालनं, तर हे पायजामा खुल्ले आहेत म्हणजे पोचे, पोचे म्हणजे खालचे पायाचे काय म्हणतात पायाचं म्हणजे हे बघा हे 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 बघा इकडे हे टाईट आहे, हे हे बघा, हे हे बघा हे टाईट आहे ना, तर हे आहे ना मस्त मोकळं आहेत हे बघा. हां, असं असं मला म्हणायचं आहे बरं का. तर माझं आहे ना कळू सुरू हुक, मी अशीच बोलते बरं का, माझं समजून घ्या. हे काय आहे काय माहिती गाड्या, काय लिहिलेलं आहे बरं का हे काहीतरी, तर तुम्हीच बघा, मला तर काय सांगता येणार नाही.
काय लिहिलं आहे ते. आणि एक हे आणले, म्हणजे दोन आणल्यात पॅन्टी. ह्या ह्या पॅन्टी आणल्या दोन. हे बघा, हा हा का दोन्ही पण अशाच आहे छानपैकी मस्त इलॅस्टिकच्या. आणि हे ना स्ट्रेचेबल आहेत दोन. एक तर हे आणली आहे ब्लू कलर आहे आणि एक रेड कलर, दोन. आणि त्याच्यावर टी शर्ट पण आणले आता. टी शर्ट दाखवू का? हे टी शर्ट आहेत बघा छानपैकी, सगळं अंग झाकून अगदी. हे बघा, आता काय करायचं मी एकटीच. पोरं गेलात कुपन आणायला. रात्रीचं तर कुपन मिळतंय बघा. पोरांना पण किती स्ट्रगल आहे पोरांची माझ्या. हे बघा, हे तर पण लिहिलेलं आहे डबल एक्सेल काय असेल ते. हे बघा, हे हे एक आणला ब्लू कलर, ब्लू कलर आहे. आणि ह्यो कोणता कलर आहे बघा, ह्यो ह्यो कोणता कलर आहे? आता ह्यो कलर मला नाही माहिती बरं का, तुम्हीच सांगा कोणता कलर आणला आहे मी. ह्यो ह्यो कलर सांगा बरं कोणता आणलेला आहे मी. हे तर लिहिलं आहे का कलर? हे डबल एक्सेल लिहिलं आहे ना? हां, डबल एक्सेल का टेबल एक्स हे माहिती काय आहे, पण मला यायसारखे आहेत बरं का, मोकळे अगदी छानपैकी. हे बघा, एक तर हा कलर आणलेला आहे. ह्याला स्लेटी म्हणतात ना, इकडं तर स्लेटी म्हणतात. आता आपल्या तिकडे काय माहिती काय म्हणतात. ह्या कलरचं नाव मला नाही माहिती बरं का, तुम्ही सांगा ह्या कलरचं नाव काय आहे. तर हे बघा, हे दोन दोन टी शर्ट आणले हे मस्त अंग झाकून मस्त बरोबरीत. एक तर हे ब्लू कलर कसा, एक हे स्लेटी कलरचा आणि एक हे ब्लू कलरचा पॅन्ट आणि एक हे रेड कलरची पॅन्ट. तर कसं वाटली माझी खरेदारी ते पण सांगा. छानपैकी भेटू आपण आता मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण पोरं पण नाही आणलेली. हो का, स्वयंपाक पण चालू आहे बघा. गॅस दिसत असेल तुम्हाला, बारीक चाललाय बघा तिथं. काय करू आता, पोरं येतील तेव्हाच. चला तर व्हिडिओ लय मोठं होतोय. आणि कशी वाटली शॉपिंग आजची आपली ते पण सांगा. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.